माझं नाव Prashant Shivlal Nigade, एज तीस. माझं प्रोफाईल. अण्णा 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 इथं तर काय ते काय ना, गुगलवर लवकर दिसतो, गॉगलवर दिसना. काय ना अण्णा, आपलं तात्या ना तात्या, त्याच पोरग, त्याच्यासारखं चक्र इक्रम इक्रमादित्य महापराक्रमी. गावात समजायला सांगत सुटलाय. गावावर म्हणे काय ते शेच का फेच पडणार आहे. बाबो, दुष्काळापेक्षा भयानक पडते ते. आता काय करायचं काय आता काय. आणि ते समजायला सांगत सुटले, त्यातच या सगळ्या जमिनी त्या पुराणा शेटला का शेठ, पुराणा शेठ काय करणार गावाचं काय कळणार तात्या. ए बाळ्या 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 बा बाळ्या, ए चिंपट, ए अरे चिंपट घेऊन कुठे हिंडतो? अरे ह्या गावचा अर्धा टाइम चिंपटात जातोय. हे बाबा, अरे आपलं आपल्या इथं शेज येणार बाबा. आपला तो अंत्या नाही का अंत्या, त्याच्या अंत्य यात्रेची तयारी सुरू करा बाबा. पोरानं ठोकली केस बापावर, ही सगळी शेतची करणी. बरं मी काय म्हणतो अण्णा, ही शेज आहे ना काहीतरी माळशेज घाटासारखं असं वळणं वळणं तो कोणता कोणतीच आहे. काय डोक्यात येतं काय कळना काय चाललंय. मायला सगळी करणी आहे करणी. अक्काबाईचा फेरा आला बाबा गावात. अरा रा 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 रा, आता काय खरं नाही या गावाचं. बरोबर शेत काय करणार आहे गावाचं? हा हा हे बाळ्या बाबा, तुझी आता इथं सगळ्या जमिनीवर बसायची चोरी, आपल्या जमिनीची त्या कोरोना शेटच्या हातात दोरी वाट लागली. तात्यांची पोरं गाव विकून खाणार. अण्णा तुम्ही एका टायमाच्या अन्नाला महाग होणार. अण्णा आम्ही जातो आमच्या गावा. आमचं काय आमचं काय, आम्ही हागंदारी अशा गावावरती आधुनिक शेती करणार. आधुनिक गावची वाट लागली लागली की नाही मला सांगा, लागली का नाही? हा आता अहो त्या कोरोना शेटनं आपल्या गावात एक पांढरी पार आणली ना, आणली ना गावात शेत आल्यावर ये विषयी पण येईल तुम्हाला. आता मी जातो कडक वरच्या गावाला आणि घेऊन येतोय मांत्रिक असं तांत्रिक, हा इलेक्ट्रॉनिक. अरे बिना दारूचा नाद नाही करायचा नारूचा. येतो.